संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो बढ़ो. नारेवाडीकरांच्या एकजुटीचा, नारेवाडीकरांच्या एकजुटीचा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षण जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. नारेवाडीकरांच्या एकजुटीचा, नारेवाडीकरांच्या एकजुटीचा. रक्त गरम झालं का नाही? सळसळ करायला का नाही? मतदान होईपर्यंत शांत बसू नका. ज्यांनी मराठा समाजाला फसवलंय त्यांना मातीत गाडीपर्यंत तुम्ही शांत बसू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.